नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे S S C G D दोन हजार पंचवीसचा कट ऑफ किती लागू शकतो, एक्सपेक्टेड कट ऑफ पाहते आपण आणि तुमचा सेफ स्कोअर किती असायला पाहिजे की तुम्हाला काही काळजी करायचं टेन्शन घ्यायचं काम नाही. महाराष्ट्रासाठी आपला दोन हजार तेवीसचा कट ऑफ किती गे गेलता एस एस सी जी डीचा, चोवीसचा किती होता आणि पंचवीसचा, त्या बेसिसवर त्या दोन हजार तेवीस चोवीसचा आपण पूर्ण प्रॉपर ॲनालिसिस करू, किती जागा होत्या महाराष्ट्रासाठी, किती होत्या, सगळ्या गोष्टी, कोणकोणत्या गोष्टी कट ऑफवर परिणाम येतो कोणकोणत्या गोष्टीचा, या सगळ्या गोष्टीचा आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. ठीक आहे, तर जे पण सिरियस कॅन्डिडेट असतील ज्यांना माहिती करायची आहे की आपला कट ऑफ किती जाऊ शकतो दोन हजार पंचवीसचा, दोन हजार तेवीस चोवीसचा किती होता महाराष्ट्रासाठी, सगळ्या गोष्टी. ठीक आहे, तर जे चॅनलवर नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब आताच करून टाका. <clears throat> चॅनलवर आपल्या सगळ्या मतलब रिअल अँड ऑथेंटिकेटच माहिती आपण देत असतो चॅनलवर. ठीक आहे, तर सुरू करू आपण दोन हजार तेवीसचा कट ऑफपासून. दोन हजार तेवीसमध्ये एस एस सी जी डीचा कट ऑफ किती होता भैया, मी पूर्ण याची माहिती काढली आणि तुमच्यासाठी एक लिहून काढलं याच्यावर. तर आपला S S C G D दोन हजार तेवीसचा कट ऑफ किती होता, त्यासाठी त्याच्या आधी आपण S S C G D दोन हजार तेवीसमध्ये किती जागा होत्या, पन्नास हजार जागा होत्या भैया. महाराष्ट्राची आप महाराष्ट्रासाठी किती होत्या, तर ह्या नऊशे सत्याहत्तर ज्या लिहिल्या मी ना त्या मेल कॅन्डिडेट मेल कॅन्डिडेटसाठी होत होत्या फक्त, सर्व फोर्स मिळून, आणि याच्यात फिमेल आणि नक्सलच्या राहिल्या वाटते. तर लगभग पकडून चाला तुम्ही एक हजारच्या आसपास जागा होत्या आपल्या महाराष्ट्रासाठी दोन हजार तेवीसमध्ये. आणि टोटल ज्या व्हॅकन्सी होत्या त्या होत्या पन्नास हजार एकशे पन्नास हजार पकडून चाला तुम्ही. ठीक आहे, दोन हजार तेवीस. तर दोन हजार तेवीसचा कट ऑफ आपण बघून जाऊ. दोन हजार तेवीसचा पण पेपर एकशे साठ मार्काचा होता. दोन हजार बावीस बावीसचा तर नाही माहीत मला, बहुतेक एकवीसमध्ये आम्ही सिलेक्ट झालो होतो. एकवीसचा पेपर जो होता शंभर मार्क्सचा पॅटर्न होता तेव्हा. बावीसमधून बावीसमध्ये बहुतेक बदलले पॅटर्न, नाही नाही बावीसमध्ये पण तेच होतं वाटते, शंभर मार्कचं पॅटर्न. तेवीसपासून एकशे साठ मार्कचं पॅटर्न चालू झालं. ठीक आहे, असो, आपला एकशे साठ मार्कचा पेपर होता दोन हजार तेवीसमध्ये. तर त्यानुसार आपला कट ऑफ किती लागला होता महाराष्ट्रासाठी. ठीक आहे, तर ओ बी सीसाठी आपण हे जी म्हणजे काय आपलं जनरल एरिया, एरिया कसे असतात आपला एक नक्सल असतो आणि जनरल असतं. महाराष्ट्रात दोनच आहे, महाराष्ट्रात बॉर्डर एरिया येत नाही, म्हणजे तीन टाईपचे एरिया असतात, एक जनरल एरिया, बॉर्डर एरिया आणि नक्सल एरिया. नक्सलचं आपले कॅन्डिडेट कमी असतात, मी फक्त जनरल एरियाचं सांगते तुम्हाला कट ऑफ किती होता. तर महाराष्ट्रामध्ये ओ बी सीसाठी जनरल एरियामधून कट ऑफ लागला होता आपला ninety seven point six five, तसंच एस सीचा जनरल एरियामधून ninety two point five three, S टीचा eighty three point double two आणि ई डब्ल्यू एस जनरल सत्त्याण्णव पॉईंट शहाऐंशी आणि यू आरचा जनरलचा लागला होता आपला एकशे एक पॉईंट झिरो दोन. हे कशा सांगते मी कट ऑफ तुम्हाला बी एस एफचा. बी एस एफ म्हणजे भैया S S C G डीमध्ये सगळ्यात कमी कट ऑफ लागतो बी एस एफचा. बी एस एफ काऊन की बी एस एफ भैया बी एस एफ खतरनाक फोर्स आहे. बी एस एफच्या ड्युट्या सगळ्या गोष्टी सगळ्याला माहिती आहे की बी एस एफ किती हार्ड असते, म्हणून जी फोर्स जेवढी हार्ड असते तिचा कट ऑफ कमी लागतो. तसंच सी I S F पाहिले आपण आपण तर सी I S एफचा cut C I S एफची duty सोपी, सगळ्या गोष्टी चांगल्या, तर त्याचा कट ऑफ कधी पण जास्तच असतो. ठीक आहे, तर आपलं हे झालं बी एस एफचा कट ऑफ समजला. बी एस एफचा काउंट सगळ्यात कमी हाच असतो, याच्यावरती सी आर पी एफचा याच्या जास्त लागेल याच्यापेक्षा, आणि असम रायफल या सगळ्या गोष्टींचा याच्यापेक्षा जास्तच कट ऑफ लागतो. ठीक आहे, तर तुम्हाला समजलं दोन हजार तेवीसमध्ये कट ऑफ केवढा होता. तर तुम्हाला डाऊट आला असेल भैया चोवीसमध्ये तर एवढा डेंजर कट ऑफ लागला आणि तेवीसमध्ये असा काऊन? सीन असा होता, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचा तर पेपरचं ॲनालिसिस केलं तुम्ही प्रॉपर. सीन असा होता, दोन हजार तेवीसचा जो पेपर होता तो भैया खतरनाकवाला हार्ड होता दोन हजार चोवीसच्या कम्पेअरमध्ये. ठीक आहे, सीन असा असते जेवढा पेपर हार्ड म्हणजे paper is directly proportional to तुमचे कट ऑफ, म्हणजे पेपर हार्ड आला, सॉरी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल येऊन जाईल ना ते, कसं कट ऑफ जर सॉरी पेपर जर हार्ड आला कट ऑफ कमी जाणार तुमचा. ठीक आहे, तसंच दोन हजार तेवीसचा जो पेपर होता सहीवाला होता, हार्ड होता, म्हणून भैया कट ऑफ तुम्ही पाहू शकता एकशे एकवर तुम्हाला यू आर म्हणजे जनरलमधून तुम्हाला एक पोस्ट भेटत होती आपली बी एस एफ एकशे एक मार्कावर. तर आपला दोन हजार चोवीसचा तर भैया तो फि फिजिकलचा कट ऑफच एकशे एकच्या वरती लागून गेला. ठीक आहे, तर हे तेवीसचं तुम्हाला समजलं. आपल्याला तेवीसचं काऊन कन्सिडर करते मी की आता दोन हजार पंचवीसचा तुमचा नेमकाच पेपर झाला, तर आता तुम्ही मला एक काम करा, कमेंटमध्ये सांगा पेपर कसा. आता मी ना माझ्या लेवलवरती जेवढं पाहिलं आणि आपले यू पी बिहार ते आर डब्ल्यू फिर डब्ल्यू हे चॅनल आहे त्याच्यावरती ॲनालिसिस येतच असते की दोन हजार पंचवीसचा पेपर कसा होता. तर लोकांचं म्हणणं असं झालं सर्वांचं, मी नाही म्हणत आहे, स्वतः मी पण पेपर दिला तसा, ठीक आहे, पण मला पण आता मी दोन हजार चोवीसचा पेपर सर्व सॉल्व करते करत होतो, आपलं प्रिव्हियस इयर मारत होतो सगळे टे टेक्स्ट बुकून, तर मला चांगला ठीकठाक स्कोर येत होता. ठीकठाक म्हणजे एकशे वीस, एकशे पंधरा, एकशे वीस मतलब सही येत होता स्कोर त्यामध्ये दोन हजार चोवीसच्या पेपरमध्ये. मग आता मी दोन हजार पंचवीसचा पेपर दिला, त्यापेक्षा भैया सात आठ क्वेश्चन तरी मला हार्ड वाटले. मॅथमध्ये पंधरा एक क्वेश्चन एकदम नॉर्मल होते आणि चार पाच क्वेश्चन भैया ते त्या त्यामधले बी एक दोन पकडून झाला तुम्ही कॅल्क्युलेट होते. दोन तीन क्वेश्चन तर असे होते भैया ते I think की खतरनाक होते डायरेक्ट. असेच प्रत्येक शिफ्टमध्ये असे काही काही प्रश्न येते. म्हणजे जो आपला ॲव्हरेज स्कोर होता चोवीस दोन हजार चोवीसचा ॲव्हरेज स्कोर होता पोराचा, सत्त ऐंशी क्वेश्चन असतात ना आपले, ऐंशीपैकी साठ दोन्ही एकशे वीस म्हणजे लगभग पंचावन्न साठ क्वेश्चन तर नाही सांगू शकत मी, पण एकशे वीस मार्क लोक तुम्ही पकडून जाल, पोराला चांगले मार्क होते एक दोन हजार चोवीसमध्ये.
तर पंचवीसची आपण गोष्ट करते, पंचवीसमध्ये काय विषय होणार आहे बा, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला दोन हजार तेवीसचा कट ऑफ सांगितला. जर पंचवीसचा पेपर जर दोन हजार तेवीसच्या लेवलचा असला तर कट ऑफ भैया नक्की कमी जाणार आहे आणि तो जाणार जाऊ शकतोच, कारण की आता मी जेवढं पाहिलं, असं नाही म्हणत की कमीच जाईन भैया, दिवसेंदिवस कॉम्पिटिशन पण वाढतं. आणि तुम्ही जागा बघून बघून घ्या, इथं पंचवीसच्या जागा किती आहे, एकोणचाळीस हजार, सेहेचाळीस हजार चोवीसच्या होत्या आणि दोन हजार तेवीसमध्ये पन्नास हजार. जागाचं एवढं काही कमी जास्त पाहू नका, कारण की महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या जागा कमी होत्या, दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रात आपल्याला पूर्ण जागाचं काही घेणं नाही, पूर्ण जागा तर तसं पाहिलं तर कमी पंचवीसमध्ये, पण दोन हजार चोवीसपेक्षा दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रामध्ये जागा आहे. तर तुम्ही ते जागाचं काही म्हणू नका की बा जागा कमी आहे तर कट ऑफ, जागा सोडून द्या. फक्त आता एकच फॅक्टरवरून आपला कट ऑफवर डिपेंड करणार तो म्हणजे आपला पेपर कसा आहे. तर याचं ॲन्सर आपल्याकडेच आहे कमेंट बॉक्समध्ये. आता हा व्हिडिओ जर तसं पाहिलं तर पूर्ण महाराष्ट्रात बी जाऊ शकतो. S S C G D जे सिरियस कॅन्डिडेट ज्याले कट ऑफ माहिती करायचं आहे, पोचून जाईल व्हिडिओ, काय विषय नाही, यूट्यूब करत येते का. तर तुम्ही कम कमेंटमध्ये आता जे त्यांना चांगला सिरियसली अभ्यास केला तर त्यांना समजू शकतं पेपरची लेवल काय होती बा, काय विषय असू शकते. तर मग मला कमेंटमध्ये तेवढं सांगा, आपल्या सगळ्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रातील आपल्या सगळ्या पोराला हेल्प होऊन जाईल त्याची, ठीक आहे. तर हा झाला आपला काय दोन हजार तेवीसचा मी तुम्हाला सांगितलं कट ऑफ किती होता. आता आपण एकदा चोवीसचा कट ऑफ पाहून घेऊ, काय सीन होता चोवीसचा कट ऑफचा. तर तर इथं मी तुम्हाला जागा सांगून दिल्या पंचवीसच्या, म्हणजे सांगायचं तात्पर्य हेच की ह्या जाग्याचा काही बा फरक नाही पडणार तुम आपल्या याच्यावर, की जे फॅक्टर असतात ना कट ऑफवर फॅक्टर कोणकोणते हे करतात. एक तर जागा असू शकते, जागा जर कमी असल्या पाहिजे तर कट ऑफ जास्त लागणार आहे, तर जागा सोडून द्या तुम्ही. आता फक्त फॅक्टर एकच उरला की आपला पेपरची लेवल कशी होती, तर पेपरची ले लेवल कशी होती याच्यावर याच्यावर आपण अजून करू पुढं हे डिस्कशन करू. आता एकदा दोन हजार चोवीसचा कट ऑफ बघून घे तुम्ही. तर ते त्याच्यात पण मी दोन हजार चोवीसमध्ये बी एस एफचा दाखवते, सगळ्यात कमी हरवर्षी बी एस एफचाच कट ऑफ जाते भैया, ठीक आहे. आणि झाले जे कटले भैया एक दोन मार्कानं पॉईंटनं, तर तुम्हाला चान्स भेटत आहे की तुम्ही बी एस एफ लागून लागून बी एस एफमध्ये गेले असते पॉईंट नाही एका मार्कानं. त्याच्यापेक्षा चांगला अभ्यास करा, C I S F B S F घ्या. बाकी तुम्हाला फोरचं चॅनलवर व्हिडिओ आहे ना, तर मी एक मराठीमधून आपला व्हिडिओ बनवेल बी एस एफची जॉब प्रोफाईल कशी आहे सगळं फोरचे मी सांगेन तुम्हाला, काही विषय नाही, ठीक आहे. आता हे बी एस एफचं तुम्ही कट ऑफ बघून घ्या, दोन हजार चोवीसची कट ऑफ आहे, सगळ्यात कमी मिनिमम ह्या कट ऑफवर आपल्याला एखादी पोस्ट भेटत होती, ठीक आहे. तर बघून घ्या B S F U R, U R म्हणजे जनरलसाठी जनरल एरियामधून कट ऑफ एकशे चोवीस मिनिमम होता, म्हणजे एकशे चोवीस लागत होते वया सिलेक्शन घ्यायसाठी दोन हजार चोवीसमध्ये एकशे चोवीस मार्क लागत होते, ठीक आहे. हे झालं जनरलसाठी. त्यानंतर हे बघून घ्या एस सी नक्सल आहे, S C general B S F भेटत होती, एस सीले जनरल एरियामधून मार्क लागत होते एकशे एकोणीस पॉईंट झिरो म्हणजे एकशे वीस मार्क लगभग. आणि एस टी कुठे गेलं आपलं, आणि हां S C I S F येते, हे बी एस एफ ठीक आहे. आपलं जनरलचं समजून घ्या ना तुम्ही किती एकशे चोवीस मार्क तुम्हाला मिनिमम, म्हणजे अंदाजे अंदाजे तुम्हाला एकशे वीसपेक्षा एखाद एकशे वीसपेक्षा जास्तच मार्क पाहिजे होते एखादी पोस्ट घ्यायला. ठीक आहे, तुम्हाला कट ऑफचा डिफरन्स समजला की एकशे सॉरी काय दोन हजार चोवीसमध्ये किती खतरनाकवाला कट ऑफ गेला. तर हा कट ऑफ म्हणजे यू पी बिहार त्या साईडला असा कट ऑफ जातो, U P Bihar M P M P. त्यांचं कसं असतं भैया, त्याची जी हिंदी असते ना, त्यांना हिंदीमध्ये एक बेनिफिट असतं हिंदीचा, कारण की त्याची बोलीभाषा बी हिंदी, प्रश्न मा क्वेश पेपर पण हिंदीत येतं आहे, हिंदी पण एक सब्जेक्ट असते, पंचवीस वीस मार्काचा वीस क्वेश्चन असते, तर ते त्यांना चांगले मार्क भेटतात भैया हिंदीमध्ये. आणि त्यांचा जी के पण ते स्टेटमध्ये तसाच विचारला जातो, त्यांचा म्हणजे त्यांचा ॲव्हरेज स्कोअर आपल्यापेक्षा ऑलरेडी जास्त असतो, म्हणून त्यांचा कट ऑफ भैया जास्त लागणारच आहे. ठीक आहे, तर आपला कट ऑफ त्यांच्या लेवलवर तुम्ही कम्पेअर नका करू, आपला कट ऑफ कमीच असतो. पण हे पेपर एवढा सोपा होता बाबा, चोवीसचा तर सीन असा झाला सगळ्याला चांगले मार्क पडले होते. ठीक आहे, ह्या चोवीसचा कट ऑफ बी समजले, तेवीसचा बी समजले. तेवीसचा चोवीसचा आता सीन हे आहे की दोन हजार पंचवीसचा कट ऑफ किती लागू शकतो. तर मी सेफ स्कोअर जर सांगायचं म्हटलं तर भैया सेफ स्कोअर तर कधी पण मी तोच सांगणार आहे, मागच्या वर्षी जेवढा कट ऑफ होता तेवढे जर तुम्हाला आत्ता येत असेल मार्केट तुम्ही सेफ आहे. असं नाही की कट ऑफ याच्यापेक्षा जास्त याच्यापेक्षा जास्त पण जाऊ शकतो, कमी पण जाऊ शकतो, भैया आपण काही डिसाईड करू शकत नाही. पण एक अंदाज की त्या अंदाज घेऊन आता ज्याचे पेपर राहिले ते आता व्हिडिओ त्यांना बघितला, त्याला समजलं भैया जर त्याला स्वतः पेपर हार्ड वाटला तर त्याचा जे प्रश्न येत होते ते बी ते हुकून टाकणार. नाही तर त्याला वाटलं भैया पेप मार्काचा कट ऑफ तर जाणार एकशे वीसच्या वरती, आणि तो गेला हार्ड वाटला पेपर आणि जे जेवढे येत होतं ते बी हुकून टाकलं. त्याच्यापेक्षा त्यानं आता व्हिडिओ पाहिला, त्याला समजून जाईल भैया पेपर हार्ड येते तर सगळ्या पोराला हार्ड येते, मला स्वतः एकट्याला नाही हार्ड येते. हा तिथे गेल्यावर स्वतः म्हणजे आपण गेल्यावर एक्झाम सेंटरवर थोडं नर्वस होते माणूस, ते एक फॅक्टर आलं की ते सगळेच नर्वस होतात, मग ते काही विषय नाही. ठीक आहे, सांगायचं तात्पर्य हेच की पेपर जर हार्ड वाटत असेल तर भैया तुमचा नक्की कट ऑफ आपला दोन हजार पंचवीसचा कमी जाणार आहे. ठीक आहे, महाराष्ट्राच्यासाठी. बाकी आपलं ते यू पी बिहारची ती गोष्ट नाही, आपण आपण महाराष्ट्रासाठी गोष्ट करत आहे की कट ऑफ कमी जाऊ शकतो दोन हजार पंचवीसचा, कारण की पेपर हार्ड होता दोन हजार चोवीसपेक्षा. तरी पण तुम्हाला याचं पूर्ण ॲनालिसिस पाहिजे असेल तर हे आपल्याकडेच आहे. आता तुम्हाला ज्यांना पेपर दिला असेल एकदा मला कमेंटमध्ये सांगा पेपर कसा होता, काय होता, तुमचं काय मत आहे बा या गोष्टीवर. ठीक आहे, आणि अजून याच्यावर परत एखादा व्हिडिओ लागत असेल तर मी बनवून टाकेन नंतर याच्यानंतर. ठीक आहे, चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओला. आणि ज्यांना पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल बाबा करून टाका. ठीक आहे, चला तर मग जय हिंद.